होतो का?
हो, आणि ह्या वर्षी खूपच झाले लसूण.
हा, म्हणून वाटलेस का सगळ्यांना?
खूप लसूण झालाय.
आशानं हा लसूण दिला होता. आमच्या Kitchen ची शोभा वाढली आहे, म्हणजे डेकोरेशन पीस झाला, आम्हाला काढावंसंच वाटत नाही ते.
तेच म्हणलं 3 लसूण संपलं नाही आता अजून.
तो मी की नाही तू द्यायच्या आधीच 1 किलो आणला होता.
हा का म्हणून. आणि हा असं ठेवला ना छान राहतो, काहीच नाही होत.
राहतो ना. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज स्वयंपाकाला थोडं लवकरच घातलेलं आहे. स्वयंपाकामध्ये काय खास बनवणार आहे हे थोड्या वेळात सांगेनच, पण त्याच्या आधी हा स्वयंपाक कोणासाठी बनवते ते सांगते. नवऱ्याचा मित्र येतोय, त्यांची फ्रेंडशिप म्हणाल तर 25 वर्ष जुनी. घर घेतल्यापासून त्यांना आम्ही बोलवलं होतं 2-3 वेळा, पण काही ना काही कारणानिमित्त ना त्यांना येता आलं नाही. म्हटलं आता गणपती बाप्पासुद्धा घरी आलेले आहेत, छान त्यांना आरतीलाही बोलवावं आणि लंचला सुद्धा. आणि असं कोणी घरी लंचला येणार म्हटल्यानंतर मजा येते आणि त्यातल्या त्यात आवडते आणि जुने फ्रेंड्स. आणि माझंच लग्न होऊन 18 वर्ष झालेलं आहे आणि तेव्हापासून मी सुद्धा त्यांना ओळखतेच. त्यामुळे जेव्हा आम्ही भेटतो ना, छान गप्पाटप्पा होत असतात. तर आज मी घातलेला आहे पुरणपोळ्यांचा घाट. हो, आणि तुम्हाला माझी मैत्रीणसुद्धा दिसेल. त्याचं कारण सांगते का, तिच्या हातच्या मी पोळ्या खाल्ल्या होत्या आणि मला इतक्या आवडल्या होत्या ना. मीही पुरणपोळी करते पण खूप जाड अशी होते, बऱ्यापैकी मोठ्याच पुरणपोळ्या असतात माझ्या, पण तिच्या इतक्या पातळ आणि छान होत्या ना, मला खूप आवडल्या होत्या. आणि तिला म्हणाले होते की एकदा मला तू पुरणपोळी कशी करतेस ना ते दाखव म्हणून, आणि तीही हो म्हणाली. त्यामुळं आज ती इथं आलेली आहे पुरणपोळ्या कशी बनवते ते दाखवण्यासाठी. माझ्या आजीच्या बाबतीत म्हणाल तर तिचं खूप असायचं. ती नेहमी म्हणायची पुरणपोळी खावी काठाची आणि मटण खावं हाडाचं म्हणून. पुरणपोळी इतकी पातळ हवी की आतलं पुरणसुद्धा दिसायला हवं. आम्हाला आवर्जून सांगायची की पुरणपोळी भाकरी ह्या स्वयंपाकातल्या 2 गोष्टी तुम्हाला यायलाच हव्या म्हणून. आणि तिच्यासारख्या पुरणपोळ्या कधी जमल्याच नाही. माझी खूप पुरणपोळी जाड होते, तर त्यासाठी आशाला म्हटलं, रिक्वेस्ट केली होती, ये बाई. आशा खूप छान पुरणपोळी करते, आता तुम्हाला दिसेलच असं. आणि तिलाही मी हेच सांगत होते की माझी आजी इतक्या छान पुरणपोळ्या करायची ना, तोंडात घातली की ती पुरणपोळी विरघळायची. ती पीठसुद्धा खूप छान मळायची, मळायची काय, मळून झाल्यानंतर चेचायची सुद्धा, आणि मऊसूत असं ते पीठ असायचं आणि पुरणसुद्धा पाठ्यावर वाटायला लागायचं. कधी कधी मी पळ काढायची त्यातून, पण मी पुरण पाठ्यावर वाटलेलं आहे आणि मसालेसुद्धा अगदी पाठा वरवंटा असतो ना त्याच्यावर मी वाटलेलं आहे. आणि खूप दिवसानंतर मग मिक्सर घेतलं होतं आम्ही. आणि मिक्सर घेऊनसुद्धा ना बऱ्याच गोष्टी ती पाठा वरवंट्यावरच मसाला वगैरे वाटायची, कारण त्याची चव वेगळी असते आणि मिक्सरमधली वेगळी असं तिला वाटायचं. आणि खरंच तसं होतं.
जेव्हा पाठा वरवंट्याची आपण पेस्ट करून एखाद्या आमटीत घालतो ना, ती खूप टेस्टी होते. आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून जेव्हा आपण एखादी पेस्ट करतो आणि घालतो ना मसाला, त्या म्हणजे आमटी किंवा करीची किंवा भाजीची चव खूप वेगळी असते. आणि या दोन्ही चव मला माहिती आहेत आणि त्यामुळे इतकं मी सांगू शकते की पाठा वरवंटावर सुद्धा मी मसाला केला आहे आणि त्या आमटीची किंवा भाजीची चव आहा अजूनही तोंडात रेंगाळती आहे असं वाटतं. आशाला म्हणाले होते की फक्त 2 पोळ्या कर, उरलेल्या मी करते. पण तिचं असं होतं 7-8 पोळ्या करायच्या आहेत ना, तर मीच करून टाकते, असू देत म्हणून. आणि खरं सांगू का, थोड्याच मला पोळ्या करायच्या आहेत, पुरण उरलेलं आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवेन, संध्याकाळी पुन्हा आम्हाला सोसायटीमध्ये जेवायला जायचं आहे. आणि नेहमी म्हणते की मला थोडाच स्वयंपाक करायचा आहे, पण ते काही शक्य होत नाही. पण ट्राय करतीये की आत्ताच जेवढा स्वयंपाक केलेला आहे ना तो संपावा, कारण संध्याकाळी पुन्हा हा खाणे नाही आणि उरला की मग उद्या सकाळी खावा लागणार. त्यांचा आत्ताच फोन आला होता की 10 मिनिटात येत आहेत आणि मी अजून रेडीसुद्धा झालेली नाही आहे. मला ड्रेस चेंज करायचा आहे, थोडंसं रेडी व्हायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे. असो पटापट मी कामं आवरते आणि मग ते आल्यानंतर घाई नको नाही का. इथं छान छान पुरणपोळ्या अशा रेडी झालेल्या आहेत. उरलेलं पुरण आहे ना फ्रीजमध्ये ठेवेन, जेव्हा हवं असेल तेव्हा करून खाता येतील पोळ्या. आणि इकडं म्हणाल तर घरसुद्धा क्लीनअप झालेलं आहे छान असं. मी पटकन रेडी होते. ते आले ना तेव्हा मी आवरतच होते. थोडीशी घाईघाई झाली असं. ते आल्यानंतर गप्पा टप्पा झाल्या आणि आता आम्ही आरती करतोय. बरं, माझ्या नंदुबाईंना सुद्धा मी गणपती आरतीसाठी आणि लंचला बोलवलं होतं. त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आली होती की पूनम, असं जेव्हा तू आरतीला कोणाला बोलवतेस ना तर आरतीचं ताट त्यांच्या हातात सुद्धा द्यावं म्हणून. तर हो, आम्ही तसंच केलं होतं. सुरुवातीला आम्ही आरती केली होती आणि आरती बराच वेळ चालते नाही का, तर हळूहळू सगळ्यांच्या हातात आरतीचं ताट दिलं होतं. म्हणजे कमेंट काही वाईट नव्हती, चांगलीच होती. आणि त्या कमेंटला मान देऊन आज आमचे फ्रेंड्स आलेले आहेत ना, तर त्यांना म्हणलं तुम्ही आज आरती पहिला करा, मग आम्ही घेतो म्हणून. पण इथे ना मी माझं पर्सनल मत सांगू इच्छिते. मला असं वाटतं की ज्या घरी पूजा आहे त्या घरच्या लोकांनी सुरुवात करावी पूजेची आणि मग हळूहळू सगळ्यांना ते ताट ओवाळण्यासाठी द्यावं म्हणून. हे माझं पर्सनल मत झालं. म्हणजे आरती बराच वेळ चालते नाही का, तर सगळ्यांनाच तो मान मिळतच असतो. तर यामध्ये असं काही नाही आहे असं.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. ओंकार.
छान आरती झाली आणि आता ते घर बघेपर्यंत ना मी पटकन ताटं वाढून घेते. चला आता स्वयंपाकामध्ये काय बनवले ते दाखवते. पुरणपोळ्या, येस, थोड्याच बनवायच्या म्हणत म्हणत खूप साऱ्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आणि पुरणही उरले, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. उद्या परवा मस्त पुरणपोळ्या गरमागरम करून खाईन जेव्हा हव्या असतील तेव्हा. कुरड्या, पापड्या, रंगीबेरंगी पापड तळून ठेवलेत आणि त्यानंतर बटाट्याची भाजी. येस, पुरणपोळी असल्यानंतर बटाट्याची भाजी बनतेच. माझ्या सासूबाई मात्र भजी बनवतात. आणि इथं पुरणाची आमटी, आहा, 2-3 दिवसानंतर खाल्ली तरी म्हणजे खावीशी वाटते, इतकी छान लागते. आणि त्यानंतर इथं चपात्या बनवलेल्या आहेत. त्यानंतर दूध गरम केलेलं आहे. पुरणपोळी आणि दूध नाही का छान लागतं. गरमागरम भात रेडी आहे, डाळ रेडी आहे, वरण भात आणि तूप, हे आपलं घरचंच तूप. तर असा आहे आजचा आपला हा स्वयंपाक. ठरवलं होतं अगदी मोजून मापून थोडाच स्वयंपाक करायचा, पण ते मला काही शक्य होईल असं काही वाटत नाही आहे. ट्राय करतीये. असं कमी पडायला नको असं वाटतं ना गेस्ट आल्यानंतर, म्हणून थोडं थोडं म्हणत जरा जास्तच झालंय असं. चला मस्त गप्पा मारत आता आम्ही लंच करतोय. जेवण आत्ताच दिलंय, सुरुवात केली आहे आणि ते कौतुक करतायत, खूप छान स्वयंपाक झालाय म्हणून. त्यांचं असं होतं की हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो ना तेव्हा पुरणाची आमटी म्हणजे फारशी मिळत नाही किंवा आम्ही अजून खाल्लेली नाही कधी. आणि कौतुक सुरू आहे आणि मला आता म्हणाल तर खूप खूप भूक लागली आहे. चला मी सुद्धा जेवते, माझं ताटसुद्धा रेडी ठेवलंय मी.
पोटभर असं लंच केलेलं आहे आणि Kitchen क्लीन केलं आहे. सगळी भांडी या सिंकमधली ना बाहेरच्या सिंकमध्ये नेऊन ठेवलेली आहेत. ते गप्पा मारतायत तोपर्यंत म्हटलं हे काम करावं, नाही तर मला नंतर ना खूप कंटाळा येतो हे सगळं क्लीन करायचा. म्हणून जेव्हा गेस्ट आहेत ना त्यावेळेत 10 मिनिटात हे काम होतं, नाहीतर ते गेले एकदा तर मलाही कंटाळा येतो आणि अगदी दिवसभर किंवा खूप वेळ तसाच पसारा पडून राहतो. म्हणून ज्या त्या वेळेला पटकन त्या गोष्टी करत असते. मस्त आमच्या गप्पाटप्पा इथं रंगलेल्या आहेत. कधी 5 वाजले कळालंच नाही. चला मी आता सगळ्यांसाठी गरमागरम चहा टाकते. मस्त इथं चहा रेडी आहे. सकाळी गवती चहा पिला होता म्हणून आत्ता ना अद्रक आणि वेलची घातलेला चहा बनवलाय. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम चहा, आहा. आणि असं चहा पाणी झालं आणि त्यांनाही आता बराच उशीर झालेला आहे, तर ते निघतायत. पूर्वी कसं कोणी घरी आलं की हळदी कुंकू जाताना द्यायचो आणि ओटी भरायचो, पण आजकाल ती पद्धत कमी झाली आहे. त्यामुळे मी काय केले, छोटे छोटे असे गिफ्ट्स आणून ठेवलेले आहेत. कोण आपल्या घरी आलं आणि जाताना मी ते गिफ्ट देत असते ओटी भरण्याऐवजी. चला तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आणि आता म्हणाल तर थोडासा आराम करणार आहे. का माहिती आहे का, पुन्हा संध्याकाळी सोसायटीचा कार्यक्रम, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात, डिनर असतं, गप्पाटप्पा असतात आणि तिथेही भरपूर वेळ जातो. त्यामुळं थोडासा आराम गरजेचा आहे, नाहीतर आजारी पडेल. आणि हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye.